मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता माझी खात्री झालेली आहे की जगामध्ये सगळ्यात जास्त विषारी जर कोण असेल तर ते म्हणजे भाजपच्या IT सेलचे लोक. हे लोक इतके गयगुजरे आहेत, इतके गयगुजरे आहेत की पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये जो एक आर्मीचा आपला जवान शहीद झालेला आहे त्याच्या पत्नीविषयी हे लोक इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये बोलत आहेत की ते वाचून असं वाटतंय की ह्यांच्या रक्तामध्ये किती घाण विष भरलेलं आहे. महिला, ही मुलगी ही तीच आहे जिचा फोटो सगळीकडे व्हायरल केला गेला. ज्या दिवशी दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जो सगळ्यांनी एक फोटो सगळीकडे व्हायरल केला, हा फोटो तुम्हाला माहिती असेल की ही बसलेली आहे शेजारी. काही दिवसापूर्वीच तिचं लग्न झालेलं होतं, 3च दिवसापूर्वी हा फोटो सगळीकडे व्हायरल झाला. ह्या हिमांशी नाव आहे हिचं. पत्रकार किंवा अनेक मीडियावाले तिला भेटायला जातात, तिच्याकडून बाईट घेतात आणि पत्रकार मुद्दामून असा बोलायचा प्रयत्न करतात की बाबा समोरच्यांनी काहीतरी हिंदू मुस्लिम असं घाणेरडं बोलावं, काहीतरी चुकीचं मुद्दामून बोलावं, यांच्यामध्ये टेन्शन निर्माण होईल असं काहीतरी बोलावं, म्हणून हे IT सेलवाले किंवा आपण म्हणूया मीडियावाले असे प्रश्न विचारतात. आणि असा प्रश्न हिला विचारल्याच्या नंतर, हिमांशीला विचारल्याच्या नंतर हिमांशी बोलता बोलता असं म्हणाली की होय, भयंकर वाईट पद्धतीने मारलेला आहे तो, ज्या ठिकाणी
I just want the entire nation to pray for him, that wherever he is, he's in good spirit, he's healthy, and he's at peace. That's the only thing that I want. There is one more thing that I want. I do not want any hatred towards anybody. This is what is happening. People going against Muslims or Kashmiris, we don't want this. We want peace and only peace. Of course, we want justice. Of course, the people that have done wrong with him should be punished.
तो शांत, त्याच्या आत्म्याला शांती लाभावी असं ती म्हणते. आणि पुढेही म्हणते, अजून एक गोष्ट मला सांगायची आहे असं ती स्वतःहून म्हणते, तिला कोणी विचारलं नाही, ती स्वतःहून म्हणते अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की आपल्या देशामध्ये जे काश्मीरी लोकांविषयी किंवा मुस्लिमांच्या विरोधामध्ये, काश्मीरींच्या विरोधामध्ये जे वातावरण तयार केले गेलेलं आहे, त्यांच्या विरोधामध्ये जे लोक बोलायला लागलेले आहेत, सतत त्यांच्या दुकानामध्ये जाऊ नका, काश्मीरला जाऊ नका, काश्मीरचे लोक असे तसे, हे जे काही चाललेलं आहे, ती असं म्हणते की हे बंद करा, हे नका करू, असं मला कुठल्याही प्रकारचं हेट नको आहे. हा नवऱ्याचा जे झालेला आहे त्याला न्याय मिळावा, ज्या कोणी त्या नीच माणसाने हे कृत्य केलेलं आहे त्या आतंकवाद्याला भयंकर शिक्षा झाली पाहिजे, आणि फक्त त्यालाच नाही, त्याला साथ देणारे सगळे, त्याचा मास्टरमाइंड जो कोण असेल त्याला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, असं सगळं ही बोलते. हे बोलत असताना IT सेलचा माणूस हे सगळं ती बोलल्याच्या नंतर या IT सेलवाल्यांच्या पोटामध्ये दुखलं आणि ते किती घाणेरड्या भाषेमध्ये उतरू शकतात तर हे पहा. हा दीपक शर्मा नावाचा एक आहे, ट्विटरवर त्यांनी ट्विट केलं, त्याला ते आवडलं नाही ना, तिने म्हटलं की अरे काश्मीरींच्या विरोधात बोलू नका, मुस्लिमांच्या विरोधात बोलू नका, असं ती बाई म्हणते आहे जिचा नवरा गेलाय त्या पहलगामच्या हल्ल्यामध्ये, ती कसं काय म्हणू शकते, हे त्यांना आवडलं नाही. काय म्हणतोय बघा, तुम्हाला दिसत असेल इथे, इस औरत के पति को इसलिए मारा गया क्योंकि वो हिंदू था, उसे कलमा नहीं आता था, उसके लिंग का खतना नहीं हुआ था. ठीक आहे. पुढे तो म्हणतो, जी हाँ, पहलगाम हमले में दरिंदगी से के साथ मारे गए नेवी ऑफिसर की 3 दिन रही पत्नी है ये औरत. तो म्हणतो की ही 3 दिवस पत्नी राहिली. आणि तो म्हणतो, जो बोल रही है घटना को हिंदू मुस्लिम से मत जोडो. ती असं म्हणते तर त्या ह्या म्हणतो की मैं तो इतना कहूँगा की ये औरत ने 3 दिन में अपने पति को खा लिया. इतकं घाणेरडं बोलतोय. ही यांची संस्कृती आहे, हे यांचे संस्कार आहेत की जे काही झालेलं आहे त्याला एखाद्या त्या महिलेच्या तिच्यासोबत जोडून घ्यायचं. तुम्हाला न आवडणारं ती बोलली का इतकं घाणेरडं ते बोलायचं. हे बोललेलं आहे. अजून कितीतरी लोक आहेत की ही कुठली पैदास आहे आणि ही काय ते म्हणते, क्या पता कोई अब्दुल पसंद आ गया हो. पुढे कोणीतरी म्हणतं की हां मग त्या अब्दुलच्या सोबत जाऊन आता लग्न कर, म्हणजे तशा अर्थाचं इतकं घाणेरडं बोलतंय. हे तुम्हाला इथे दिसत आहे, मी वाचू सुद्धा शकत नाही, इतकं घाणेरडं आहे. या पद्धतीने तुम्ही एका नेव्ही ऑफिसरच्या जो शहीद झालेला आहे त्याच्या बायकोला, तो जाऊन किती फार दिवस झालेले नाही आहे, इतका घाणेरड्या भाषेत बोलताय आणि तुम्ही म्हणता की हिंदू मुस्लिम ही करत नाहीये म्हणून तुम्हाला राग आला. तुम्हाला तुमचं डोकं धुवून घ्या. त्या माणसानी, आतंकवाद्यांनी विचारलंच धर्म कोणता आहे आणि त्याला हे पाहिजेच होतं की तिकडे जाऊन तिने ते सांगावं आणि तिकडे जाऊन अजून दंगे भडकावे, अजून मुस्लिमांच्या विरोधामध्ये वातावरण तयार व्हावं. हे जे पाकिस्तानी मुस्लिम आहेत ना, त्यांनासुद्धा भारतातल्या मुस्लिमांना न्याय मिळावा, भारतातल्या मुसलमानांच्या सोबत चांगलं असं काहीच वाटत नाही. त्यांचा त्याच्यामध्ये फायदाच आहे. जसं इथले हिंदुत्ववादी आहेत की नाही कट्टर, त्यांना दलितांविषयी आदिवासीविषयी काहीच वाटत नाही, त्यांना आरक्षण नको वाटतं, त्यांना खालच्या जातीतले लोक वर जातात तर ते पटत नाही. सेम पाकिस्तानमध्ये पण आहे, त्यांनासुद्धा त्यांच्या धर्मातल्या काही लोकांचं भलं व्हावं असं काही वाटत नाही. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जरी त्यांनी विचारलेलं असलं तरी त्याचा हेतू हाच होता की भारत अस्थिर व्हावा, त्यांनी ते केलं. त्याच्यात ही म्हणते की असं नका करू, तर या लोकांचं डोकं दुखायला लागलं. आणि हे उलट उत्तर म्हणून अजून एका महिलेचा व्हिडिओ दाखवतात, जी तुम्हाला माहिती आहे, शुभम नावाचा ऑफिसर होता, त्याची पत्नी. आणि हां, ती म्हणते की ती काय म्हणते की हो हे हिंदू मुस्लिमच आहे, धर्म विचारला त्याच्यामुळे तिला राग आलेला आहे, ठीक आहे. आणि ती म्हणते की मला वाटत नव्हतं की हिंदू मुस्लिम असं काय असेल, पण ते आहे. त्याच्यामुळे तिचं वाक्य जे आहे ते हे IT सेलवाले दाखवतात की बघा बघा हिच्याकडून काय शिका, ही काय म्हणते, ही बरोबर बोलते आहे.
ते तिचं वाक्य आहे, ठीक आहे, तुम्ही ते घेतलं. पुढे तिने काय म्हटले तुम्हाला माहिती आहे? BBCला इंटरव्ह्यू देताना ती असं म्हणते की हे का झालं, तर हे सरकारच्या चुकांमुळे झालेलं आहे. हे का आतमध्ये घुसू शकले? कारण काहीतरी चुकलंय आणि त्यामुळे ती म्हणते की नवऱ्याचा जीव गेलेला आहे. या प्रश्नांकडे IT सेलवाले लक्ष देत नाही. बघा ही काय म्हणते,
This रिबल जो आतंकवादियों का था या गवर्नमेंट के टुवर्ड्स था? The innocent died because they had this anger towards the government. इस गवर्नमेंट के फेलियर की वजह से या जिसकी वजह से ये आतंकवादी अंदर घुसे, उनके फेलियर की वजह से, किसी फेलियर से ही तो घुसे हैं अंदर, उसी की वजह से तो इंसान गया है। तो जब वो गया है इसी देश की गलती की वजह से, इस देश की वजह से अगर गया है, तो इस देश को उसे शहीद का दर्जा देना ज़रूरी है, वरना।
हां, ती म्हणते की शहीदचा दर्जा जो आहे तो त्याला मिळाला पाहिजे. बरोबर आहे तिचं. पहिल्यांदा तो गेला आणि त्याला मारत असताना किंवा त्याला मारत आहे हे पाहून बाकीचे लोक सावध झाले आणि पळून जाऊ शकले, ते आपला जीव वाचवू शकले. पण इथे ती काय म्हणते आहे, या देशाचं या सरकारचं चुकलंय, फेल्युअर झालेलं आहे म्हणून हे गेलेलं आहे. हे ऐकलंय का तुम्ही अंधभक्तांनो? आता ही जी काही आहे हिमांशी, या हिमांशीबद्दल इतक्या खालच्या लेवलला जाणारे हे जे लोक आहेत ते पाहून मला खरोखर कीव आली. आणि हे जे कमेंट आहेत त्या, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती असेल की फक्त ही याच महिला नाही आहेत तर बाकीचे सगळे तिथून आलेले हे सरकारच्या फेल्युअरविषयी, इंटेलिजन्स फेल्युअरविषयी बोलत आहेत. आता आपल्या नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की पाकिस्तान के खिलाफ जंग लढेंगे, आर्मी को खुली छूट दे दी है वगैरे वगैरे. हे सगळं जरी असलं तरी मुद्दा हा आहे की ते चार आतंकवादी ते नेमके कुठून आले याच्या विषयीचा इंटेलिजन्सकडे डेटा असतो. इंटेलिजन्सला ते लगेच कळू शकतं, त्यांचं लोकेशन कळू शकतं, सगळं कळू शकतं. मुद्दा आहे भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी आज मागणी ही करायला पाहिजे की आम्हाला ते सांगा, ते कुठपर्यंत आलं, हे कुठे आहेत आत्ता आतंकी, कोणत्या देशात असू शकतात, त्यांना कसं पकडायचं हे सांगा. हे काय पाकिस्तानच्या खिलाफमध्ये हे करून राहिले, म्हणजे करून गेले कोणीतरी दुसरंच आणि तुम्ही तिकडं तलवारी लढून राहिले तिसऱ्याच माणसासोबत. आणि भारतातले अंधभक्त येडे हे इथल्याच मुस्लिमांसोबत लढत आहेत. कितीतरी बातम्या, ही बातमी बघा, काही ठिकाणी मुस्लिमचं लिंचिंग झालेलं आहे, काही ठिकाणी लिंचिंग नाही सॉरी मारपीट झालेली आहे. काही वेळेला ते मुस्लिम किंवा काश्मीरी तरुणांना तिथे जे व्यवसाय दुसरीकडे करतायत ते सोडून जावं लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि हे भारताला, काश्मीर भारताचा भाग आहे. एक तुम्ही क्लिअर करून घ्या अंधभक्तांनो, काश्मीर हा भारताचा भाग आहे. आज काश्मीरमध्ये राहणारे जे भारताचे नागरिक आहेत ते आपलेच बांधव आहेत, कारण ते नागरिक आहेत, ते बांधवच आहेत. आता जर का तुम्हाला असं वाटत असेल की ते चुकीचे आहेत तर त्याला उपाय हा नसतो. तुमच्या कुटुंबामधला एखादा बांधव, एखादा भाऊ बहीण जर का वाईट निघाली समजा, तर तिला कुटुंबामधनं काढून फेकणं हा उपाय नसतो. कायद्याने ते चुकीचंच असतं. त्यामुळे भारतात पण तसंच आहे, इल्लीगल आहे. मग उपाय काय असू शकतो, तर तिचं जर एखादी कोणी चुकीची असेल तर तिच्या चुकीवर तिचा शिक्षा करणं, किंवा जर तिच्या विचार दुसरे चुकीचे दिसत असेल तर त्यांना हे सांगणं की बाबा हे आपण एक आहोत, आपल्याला एकत्र राहायचं आहे, तुला जरी या फॅमिलीचा राग येत असला तरी तुला प्रेम करावंच लागणार आहे, हे सांगणं हाच उपाय आहे. त्यांना बाहेर काढणं हा उपाय नाही. ते केलं तर ते भांडणं होणार तुमचं आणि त्यांचे. आणि त्यामुळे या देशामध्ये जे वातावरण हे सगळं खराब करताय त्याच्यावर हिमांशीसारखी नेव्ही ऑफिसरची बायको इतक्या संवेदनशीलपणे म्हणते, तर निदान तिचं तरी भारत ऐकणार आहे का? आणि जे कोणी धर्म विचारून त्यांनी केलेलं आहे बरोबर आहे. या देशामध्ये धर्म विचारूनच लिंचिंग झालेल्या, धर्म विचारून बुलडोजर चालवले गेलेले आहेत घरावर, जात विचारून या ठिकाणी दलितांवर अन्याय झालेले आहे, जात पाहूनच त्यांना घोड्यावरून खाली उतरवलेल्या, जात पाहूनच मंदिरमध्ये प्रवेश नाकारलेला अजूनही नाकारला जातो, जात पाहूनच बऱ्याच गोष्टी होतात. त्यामुळे जात किंवा धर्म हे विचारूनच अन्याय होतात. तर या देशामध्ये जर का हे जे काही यांचं लॉजिक आहे की त्यांनी धर्म विचारला, हिंदू धर्म आहे म्हटलं, मग आता तुम्ही काय करा, मुस्लिमांना त्रास द्या, असं जर का IT सेलवाल्यांना वाटत असेल तर हा मला एक सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या सगळ्यांनी आपल्या साहित्यामध्ये काय लिहिलंय की त्यांना ब्राह्मणांमुळे खूप त्रास झाला. फुल्यांनी तर काय ब्राह्मणांचे कसब नावाचं पुस्तकच लिहिलं की ब्राह्मणांनी आम्हाला असा असा त्रास दिलेला आहे, ब्राह्मण कसे कपटी पद्धतीने सगळं बहुजनांना नासवत आहेत, असं सगळं लिहिलं. पण फुल्यांनी कुठेतरी हे लिहिलंय का की आता त्यांना त्रास द्या? त्यांनी फक्त जे झालं ते मांडलं, त्याच्यावर उपाय तो त्यांना त्रास द्या नाही आहे. फुल्यांनी स्वतः ब्राह्मणाचा एक ब्राह्मण बाईच्या पोटी आलेला मुलगा दत्तक घेतला. त्यांच्या शाळेमध्ये येणाऱ्या बहुतांश मुली या ब्राह्मणच होत्या. त्यांनी चालवलेले अनाथाश्रम किंवा महिला प्रसूतीगृह या सगळ्याचा फायदा ब्राह्मण महिलांना झालेला आहे. त्यांना त्रास देणारे जरी एका जातीतले असले तरी याचा अर्थ त्या सगळ्या जातीला टाकून द्या असा नसतो. त्यामुळे ह्या लोकांनी हे समजून घ्यावं. आणि अजून काही बातम्या बघा. पश्चिम बंगालमध्ये हा मुलगा, हा सनातन धर्माचा पोरगा, एका त्यांनी बाथरूममध्ये पॉम्पलेट चिपकवलं, तिथे पाकिस्तान जिंदाबाद आणि हिंदुस्तान मुर्दाबाद लिहिलं. पोलिसांनी पकडलं तर लक्षात आलं हे सनातन संस्थेशी संबंधित लोक होते. का करतायत हे? का लोकांना असं वाटतं की हा हे कोणीतरी पाकिस्तान्यांनी लिहिलं असेल आणि धरून मग पाकिस्तानच्या त्या सॉरी हे कोणीतरी मुसलमानांनी लिहिलं असेल, मग धरून त्या मुसलमानाच्या घरात जायचं आणि तोडफोड करायची, या हेतू त्यांच्या मागे होता. पण पोलिसांनी बरोबर त्यांना पकडलं. आणि अशा खूप घटना आहेत ज्या ठिकाणी हिंदुत्ववादी, कट्टर हिंदुत्ववादी मूर्ख लोक हे काय करतात तर हे त्रास देतात. हे मुद्दामून मुस्लिम किंवा पाकिस्तानी ज्या पद्धतीने बोलतील त्या पद्धतीने बोलत राहतात, परंतु ते सापडत आहेत. तर हे मुस्लिम नाही आहेत, हे पाकिस्तानी पण नाही आहे, पण पाकिस्तानचे एजंट असल्यासारखं पाकिस्तान जिंदाबाद लिहितात. या देशामध्ये जे कोणी हिंदू असतील ते पाकिस्तान जिंदाबाद आणि हिंदुस्तान मुर्दाबाद म्हणत असेल किंवा जे कोणी मुस्लिम असं म्हणत असेल ते सगळेच्या सगळे शिक्षेला पात्र आहे. या देशात राहायचं आहे आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुम्हाला शिक्षाच होईल. बाकी हा देश आपल्या सगळ्यांचा आहे. या देशामध्ये क्रिमिनल पण काही कमी नाही आणि चांगले लोक पण काही कमी नाही आहे. माझी अशी इच्छा आहे की चांगल्या लोकांची शक्ती वाढावी, त्यामुळे हा प्रयत्न आहे. मी तुम्हाला जसं आधीच्याच व्हिडिओत सांगितलेलं आहे की अनेक यूट्यूब चॅनलवर बंदी येते आहे, स्ट्राईक पडतो आहे, त्यामुळे मी एक नवीन चॅनल पण तयार केलेलं आहे. ते जाऊन सबस्क्राईब करा, फॉलो करा, तिथे सुद्धा नवीन नवीन गोष्टी येत राहतील. आज थांबते, धन्यवाद.